जय नमो आदेश मंडळी. तर आपण आज आलेलो होतो श्री गोरक्षनाथ मंदिरमध्ये. तर हे श्री क्षेत्र धामोरी आहे. तर येथील खूप छान प्रसंग आहे. तर जे अडबंगीनाथ बाबा होते ते शेतीमध्ये काम करत असताना त्यांना गोरक्षनाथ तिथे आल्याच्या नंतर ते त्यांना प्रसन्न झालेले होते. तर त्याची एक अतिशय सुंदर कहाणी सांगणारा हा एक व्हिडिओ आहे आणि याविषयी आपण अधिक जी माहिती आहे ते येथील ग्रामस्थ आहे त्यांच्याकडनं तर आपण नक्की जाणून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपण मागे एक भव्य दिव्य असं मंदिर आहे. इकडं जर बघितलं आपण तर इथे अडबंगीनाथांची जी पालखी असते ती याच धामोरी गावातनं हे पंढरपूर येथे रवाना होते. तर त्यांची इथे एक छान प्रकारे तयारी चालू आहे. त्यानंतर इथे जर आपण बघितलंय तर इथे एक गोरक्षनाथ चिंच वृक्ष आहे. म्हणजेच हा जो वृक्ष आहे हा एक 9 फांद्यांनी व्यापला गेलेला आहे. म्हणजे ते एक नवनाथांचा जो गोरख वृक्ष आहे तो इथे व्यापला गेलेला आहे. म्हणजेच ज्यावेळेस अडबंगीनाथांना गोरक्षनाथ प्रसन्न झाले तर त्यानंतर अडबंगीनाथ बाबांनी या चिंचाच्या वृक्षाखाली 12 वर्ष एक तपश्चर्या केलेली होती. तर आपण हा एक गोरक्ष चिंच वृक्ष आहे इथे.
हा.
तर या चिंचाच्या वृक्षाविषयी अधिक माहिती जी आहे ती भाकरे बाबा आहेत, तर त्यांच्याकडनं आपण अधिक माहिती घेत आहोत. बाबा, काय माहिती सांगाल याबद्दल?
इकडे एक माणिक शेतकरी होता आणि तो शेतीत काम करत असताना इकडं गोरक्षनाथ महाराज आले. गोरक्षनाथ महाराज नेमके दुपारच्या ज्या जेवणाच्या टायमाला ते आले आणि इकडे अडबंगनाथ म्हणजे जेवायच्या तयारीत असताना ते म्हणे, बाबा मला भूक लागली म्हणे गोरक्षनाथ म्हणे.
बर.
मग त्यावेळेस मग गोरक्ष अडबंगनाथ आणि त्यांना जेवू घातलं.
बर.
जेवू घातलं आणि मग नंतर गोरक्षनाथ म्हणे काय मागायचं मागते म्हणे, माझीच भाकर खाली आणि तू आता मला काय देतो बा म्हणजे आता
बरोबर. बर. म्हणजे अडबंगीनाथांनी विचारलं की तुम्हाला जे मागायचं ते मागा.
हा.
मग अडबंगीनाथ बाबा असं बोलले की तुम्ही माझीच भाकर खाल्ली आणि काय मागायचं असं मला वरून विचारलं.
हा, तुमच्याजवळ काय बा, तुम्हालाच काय मागायचं ते मागून घ्या म्हणे.
बरोबर.
बर, मग त्याच्यानंतर ते म्हणे बा मग तुझं मन दे. मन दिल्यानंतर मग त्याने तो त्यावेळेस घरी संध्याकाळी निघाला टायमाला ते वेठण घेऊन घरी निघाला. पण ते मनाच्या विरुद्ध करायचं म्हणून ठरलं ना, घरी निघालं तर म्हणजे मग आता घरी जायचं नाही. तसंच ते वेठण घेऊन तो 12 वर्ष तप केले त्याने.
बरोबर.
आणि 12 वर्ष तप केल्यानंतर त्या व्यसनाच्या याला पालव्या फुटल्या.
बर.
आणि
तर इथं तप कोणी केलं म्हणले 12 वर्ष? अडबंगीनाथ बाबांनी.
माणिक अडबंगनाथ.
अडबंगीनाथ बाबांनी इथं 12 वर्ष तप केले या चिंचेच्या वृक्षाजवळ.
हा, आणि ते तप करीत असताना वेठण होतं ना, ते वेठणाला त्या सगळ्या पालव्या फुटल्या. आणि त्याच्यात नवनाथाचे 9 फाट्या तयार झाल्या असं.
बरोबर. तर आपण इथे बघू शकताय, ज्यावेळेस गोरक्षनाथ आलेले होते तर गोरक्षनाथ बाबांनी म्हणजे गोरक्षनाथ बाबा स्वतः प्रसन्न झालेले होते की अडबंगीनाथ बाबांना. तर याच झाडाचे जे वृक्ष होतं याला आपण तुम्ही इथं बघू शकताय, नवनाथांच्या नऊ मोठ्या मोठ्या आपल्याला मेन इथे फांद्या बघायला मिळत आहे. तर ज्यावेळेस गोरक्षनाथ प्रसन्न झाले तर त्याच वेळेस अडबंगीनाथ बाबांनी या या झाडाखाली ते तप केलेलं होतं आणि हे झाड सांगण्यात येते कमीत कमी हजारो वर्षापूर्वीचं हे झाड आहे. तर त्यांनी इथे ज्यावेळेस तप केलेलं होतं तर त्यावेळेस इथं नवनाथांच्या नऊ फांद्या या झाडाला फुटलेल्या दिसत आहे. तर अशा छान प्रकारची माहिती आहे ती आपल्याला बाबांनी पण दिलेली आहेत. बाबा इथले सेवेकरी आहेत आणि त्यानंतर इथे महाराज पण आहे, पण ते महाराजांचं मौन असल्यामुळे ते बोलते नाही, पण बाबा इथे रोजच सेवा करत असतात. तर अशी खूप छान प्रकारची माहिती ते बाबांनी आपल्याला दिलेली आहे. धन्यवाद बाबा.
जय जय.
जय हरी. नवनाथांचा मंदिर आहे, तर त्याविषयी आपल्याला अधिक काही माहिती जी आहे ते दुर्गा काका आहेत, ते आपल्याला याविषयी अधिक माहिती देत आहेत.
मूळ आमच्या गावचं नाव धामापूर नगरी. त्याच्यानंतर आमच्या गावामध्ये रंगीनाथाचा जन्म झाला आहे. मांजरे कुटुंबामध्ये, साध्या मांजरे कुटुंबामध्ये जन्म झाला. त्याच्यानंतर त्यांना नाथ संप्रदायाची दीक्षा मिळाल्यानंतर त्यांनी इथं 12 वर्ष पूर्ण तप केलं. त्यांची जन्मभूमी हीच आहे, कर्मभूमी हीच आहे आणि तपभूमी हीच आहे. इथं नंतर त्यांना गोरक्षनाथाचा अनुग्रह झाला. अनुग्रह झाल्यानंतर ते नाथ संप्रदायामध्ये सामील झाले. नाथ संप्रदायात त्यांची मोठी हे झाली. मग तिथं पुन्हा आमच्या गावामध्ये या नवनाथ मंदिर बांधण्यात आलं, नवनाथ मूर्ती स्थापन करण्यात आली आणि तिथून पुन्हा आमच्या नाथ संप्रदायाची परंपरा ह्या गावात चालू झाली.
धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.